रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. महाभारत कथेची सुरुवात ज्या व्यक्तीपासून झाली तो म्हणजे शंतनू राजा. हा कुरु साम्राज्याचा राजा होता. शंतनू राजाचे गंगादेवी गंगा नदीवर प्रेम होते. गंगादेवी प्रेमास होकार देते, पण एका अटीवर की तो शंतनू राजा तिला कधीही प्रश्न विचारणार नाही. मग शंतनू राजाही ती अट मान्य करतो. गंगा राजाला सर्व सुख देते. तिला मूल झाल्यावर मात्र ते नदीत सोडून देते. शंतनू तिला अडवू शकत नाही. पण असे 7 वेळा झाल्यावर 8व्या मुलाच्या वेळी मात्र तो तिला अडवतो. तेव्हा गंगा त्याला सांगते की स्वर्गात असताना तिला व सप्तवसूंना पृथ्वीवर जन्म घेण्याचा शाप मिळाला होता. तेव्हा वसूंनी गंगेला सांगितले की आम्ही तुझ्या पोटी जन्माला येऊ, तू आम्हाला लगेच मुक्ती दे. म्हणून गंगेने ती मुले स्वतःच नदीत सोडली. पण आता या मुलाला मात्र वाढवावे लागेल. राजाने तिला अडवून प्रश्न विचारला, म्हणून गंगा त्याला सोडून गेली. पण त्या 8व्या वसूला मात्र राजा मोठा झाल्यावर राजाला राज्याच्या हवाली केले व स्वतःला राजाला सोडून गेली. तो पुत्र म्हणजेच गंगापुत्र भीष्माचार्य होत. त्याचे मूळ नाव देवव्रत होते. शंतनू राजाला गंगा नदीवर फिरताना एक सुंदर तरुणी सत्यवती दिसली. तिला मागणी घालायला तो तिच्या वडिलाकडे दसराज कोळ्याकडे गेला. दसराजाने सांगितले की सत्यवतीचा मुलगा राजा होणार असेल तर माझी मुलगी मी तुम्हाला देईन. शंतनूला गंगापुत्र देवव्रताला राजा करायचे होते. त्यामुळे शंतनू तसाच परत आपल्या राजवाड्यात आला. पण तो उदास का आहे याचा त्याच्या मुलाने म्हणजे देवव्रताने शोध घेतला. तेव्हा त्याला सत्यवतीबद्दल कळले. मग देवव्रत स्वतः दासराज कोळ्याकडे आला आणि त्याने वडिलांसाठी सत्यवतीला मागणी घातली. मी राजा बनणार नाही असेही दसराजाला सांगितले. दासराज त्याला म्हणाला, तुझा मुलगा तुझ्यासारखा शूर निघेल. तो माझ्या नातवाचा पराभव करून राजा होईल. तेव्हा देवव्रताने अजन्म ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा केली. तेव्हा त्याला भीष्म नाव पडले. सत्यवतीचा आणि शंतनूचा विवाह झाला. त्यांना चित्रांगद व विचित्रवीर्य असे 2 मुले झालीत. ती मुले लहान असतानाच शंतनू मरण पावला.
पुढे चित्रांगदाला भीष्माने राजाच्या गादीवर बसविले. एका युद्धात चित्रांगद मारला गेला. त्यानंतर विचित्रवीर्य राजा झाला. त्याच्या विवाहासाठी भीष्म राजाने काशीराजाच्या तीन मुली अंबा, अंबिका, अंबालिका यांना त्याच्या स्वयंवरातून तेथे जमलेल्या इतर राजांचा पराभव करून पळवून आणले. मात्र अंबेने आधीच शाल्व राजाला वरले असल्याने तिला शाल्वाकडे परत पाठविले. पण शाल्वाने अंबेला स्वीकारले नाही. अंबा भीष्माचार्याकडे परत येऊन तुम्हीच आता माझ्याशी विवाह करा म्हणाली. पण आपल्या प्रतिज्ञेमुळे भीष्म ते मान्य करू शकले नाही. अपमानित झालेल्या अंबेने पुढील जन्मी भीष्मांचा सूड घेईन असे म्हणत स्वतःला जाळून घेतले. इकडे अंबिका व अंबालिका यांचा विचित्रवीर्याशी विवाह झाला. पण संतती निर्माण होण्याआधीच तो मरण पावला. आता कुरुवंशाची वेल खुंटवण्याची वेळ आली होती. तेव्हा सत्यवतीला आपल्या कौमार्यात झालेल्या पुत्राची म्हणजे महर्षी व्यासांची आठवण झाली. तिने व्यासांना पाचारण केले आणि त्यांनी नियोगाने अंबिका व अंबालिका यांच्याकडून राजवंश निर्माण करावा म्हणून सांगितले. व्यास महान तपस्वी असल्याने त्यांचे तेज अंबिकेला व अंबालिकेला सहन न होऊन एकीने डोळे मिटून घेतले तर दुसरी निस्तेज झाली. त्यामुळे अंबिकेला जन्मांध धृतराष्ट्र मुलगा झाला, तर अंबालिकेला पंडुरंगी पांडुराजा मुलगा झाला. तिसऱ्यावेळी त्यांनी दासीला व्यासाकडे पाठवले. ती दासी स्थिर बुद्धी असल्याने तिला अव्यंग असा विदुर मुलगा झाला. पुढे धृतराष्ट्राचा गांधार राजकन्या गांधारीशी विवाह झाला. आपला पती अंध म्हणून तिनेही डोळ्यांना पट्टी बांधून घेतली. तिला 100 पुत्र झाली. त्यात दुर्योधन सर्वात मोठा. धृतराष्ट्र अंध म्हणून पंडूला राज्य केले. पांडूंचा विवाह कुंती व माद्री यांच्याशी झाला. पांडू राजा एकदा शिकार करताना चुकून एका मुनी व त्यांच्या पत्नीला मारले. त्याने मारताना पांडूला शाप दिला की तू पत्नीचा उपभोग घेतल्यास मरण पावशील. उदास पांडू मन रमविण्यासाठी दोन्ही पत्नीसह वनविहारास गेला. त्यावेळी कुंतीने आपणास देवांचे स्मरण केल्यास पुत्र होईल असा कुमारवयातच वर मिळाल्याचे सांगितले. तिला कुमारवयात सूर्याकडून पुत्र झाला होता. तो तिने घाबरून नदीत सोडला होता. त्या पुत्राचे नाव कर्ण असे आणि तोच कर्ण होय.
पांडूच्या संमतीने तिने यमापासून युधिष्ठिर, वायूपासून भीम तर इंद्रापासून अर्जुन असे तीन पुत्र मिळवले. माद्रीलाही अश्विनीकुमारापासून नकुल व सहदेव हे पुत्र प्राप्त करून दिले. पुढे वनात असतानाच पंडूनी माद्रीशी संग केल्याने तो मरण पावला. माद्री त्यासह सती गेली. पाच पांडवांसह कुंती हस्तिनापुरात परत आली. रामकृष्ण हरी.